जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत पुणे APMC चे 16 एप्रिल 2019चे सर्व शेतमालाचे बाजारभाव. सुरुवातीला पाहूयात आंबट चुका आवक आहे 700 नगाची, जास्तीचे बाजारभाव 8 रुपये. सफरचंद आवक आहे 425 क्विंटल, जास्तीचे बाजार 13,500 रुपये. बीट आवक आहे 131 क्विंटल, जास्तीचे बाजार 1200 रुपये. कारली आवक आहे 64 क्विंटल, जास्तीचे बाजार 4000 रुपये. दुधी भोपळा आवक आहे 155 क्विंटल, जास्तीचे बाजार 1600 रुपये. वांगी आवक आहे 323 क्विंटल, जास्तीचे बाजार 1500 रुपये. कोबी आवक आहे 599 क्विंटल, जास्तीचे बाजार 1400 रुपये. ढोबळी मिरची आवक आहे 250 क्विंटल, जास्तीचे बाजार 4000 रुपये. गाजर आवक आहे 398 क्विंटल, जास्तीचे बाजार 1300 रुपये. चवळीपाला आवक आहे 4550 नगाची, जास्तीचे बाजार 5 रुपये. चिक्कू आवक आहे 90 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 3000 रुपये. गवार आवक आहे 203 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5000 रुपये. कोथिंबीर आवक आहे 87,779 नगाची, जास्तीचे बाजारभाव 1400 रुपये. काकडी आवक आहे 474 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1400 रुपये. ढोमसे आवक आहे 14 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 3000 रुपये. अंजीर आवक आहे 4 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 10,000 रुपये. फ्लावर आवक आहे 696 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1500 रुपये. लसूण आवक आहे 738 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 7000 रुपये. घेवडा आवक आहे 207 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6000 रुपये. आले आवक आहे 406 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6500 रुपये. द्राक्ष आवक आहे 360 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5600 रुपये. हिरवी मिरची आवक आहे 681 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6000 रुपये. मटार आवक आहे 388 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6000 रुपये. पेरू आवक आहे 48 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5000 रुपये. फणस आवक आहे 40 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1800 रुपये. कांदापात आवक आहे 1800 नगाची, जास्तीचे बाजारभाव 10 रुपये. करडई आवक आहे 806 नग, जास्तीचे बाजारभाव 5 रुपये. खरबूज आवक आहे 330 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 2500 रुपये. भेंडी आवक आहे 268 क्विंटल, जास्तीचे बाजार 4200 रुपये. लिंबू आवक आहे 285 क्विंटल, जास्तीचे बाजार 5400 रुपये. मका कणीस आवक आहे 8 क्विंटल, जास्तीचे बाजार 1200 रुपये. कैरी आवक आहे 425 क्विंटल, जास्तीचे बाजार 2500 रुपये. मेथी भाजी आवक आहे 43,823 नगाची, जास्तीचे बाजार 10 रुपये. पुदिना आवक आहे 9750 नगाची, जास्तीचे बाजार 3 रुपये. मोसंबी आवक आहे 167 नग, जास्तीचे बाजारभाव 4900 रुपये. कांदा आवक आहे 16,244 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 850 रुपये. संत्री आवक आहे 392 क्विंटल, जास्तीचे बाजार 5700 रुपये. पपई आवक आहे 54 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. परवर आवक आहे 22 क्विंटल, जास्तीचे बाजार 4500 रुपये. पेयर आवक आहे 13 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 10,000 रुपये. अननस आवक आहे 100 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 2,400 रुपये. डाळिंब आरक्त आवक आहे 501 क्विंटल, जास्तीचे बाजार 3,500 रुपये. डाळिंब भगवा आवक आहे 950 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 10,000 रुपये. डाळिंब गणेश आवक आहे 459 क्विंटल, जास्तीचे बाजार 2,500 रुपये. बटाटा आवक आहे 5,778 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1,500 रुपये. कोहळा आवक आहे 48 क्विंटल, जास्तीचे बाजार 2,500 रुपये. मुळा आवक आहे 800 नगाची, जास्तीचे बाजारभाव 15 रुपये. राजगिरा आवक आहे 550 नगाची, जास्तीचे बाजारभाव 6 रुपये. दोडका शिरळी आवक आहे 113 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 3,000 रुपये. शाळे आवक आहे 604 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. शेपू आवक आहे 6,190 नगाची, जास्तीचे बाजारभाव 8 रुपये. शेवगा आवक आहे 210 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 2,000 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.